एखादा डॉक्टर आहे डॉक्टरला जर तुम्ही कोट्यावधी रुपये देऊन त्याचं डोनेशन करून त्याला शिकायला बसवताय त्या डॉक्टर कडून तुम्ही उद्या गरीबाची मदत तुम्ही एक्सेप्ट करू शकता का तो नाही करणार अहो कारण त्यांनी कोट्यवधी रुपये त्याच्या शिक्षणासाठी भरला आहे तो कोणत्या गरीबाची मदत करायला पुढे करण्यात येणार फालतूचे कारण देऊन तुम्ही प्रस्थापित आहे तुमच्यावरती कुणी हात टाकणार नाही अमुक अमुक नेत्याचं कॉलेज आहे ह्या भ्रमात राहू नका आम्ही विद्यार्थी आहोत आंदोलन करण्याचा अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे इथले जे शिक्षण अधिकारी आहेत ते सुद्धा मला बोलले की डॉक्युमेंट वर काहीही चूक नाही तुम्ही आज आंदोलन करत आहात नेमक्या मागण्या काय आहेत आणि काय प्रकार आहेत सर पहिली मागणी आमची अशी आहे की सिंहगड कॉलेजचे जे प्राध्यापक आहेत नितीन भंडारी आणि शिल्पा गायकवाड यांना निलंबित करा जेणेकरून असा पुढे प्रकार घडणार नाही माझ्यासोबत जे झाले ते बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत होऊ नये सर्व जे प्राध्यापिक अशी हुल्लडबाजी करतात त्यांना चांगला चोख बसावा जेणेकरून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने असं उदाहरण सेट करावं दुसरी मागणी आमची अशी आहे की तुम्ही जो पाचवा राऊंड सेलने से आम्हाला दिलाय तर पाचव्या राऊंड सोबत सोबत जागा सुद्धा द्यावी चौथ्या राऊंडमध्येच मध्येच तुम्ही मॅनेजमेंटचे सीट भरलेले आहेत मग आम्ही पाचव्या राऊंडचं काय करावं पाचव्या राऊंडमध्ये मध्ये फक्त आम्ही फॉर्म भरून घरी बसायचं लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून पंचाहत्तर टक्केवाल्यांनी वाल्यांनी घरी बसून भांडी घासावी का तुम्ही आम्हाला जागा सुद्धा द्याव्यात पाचवा राऊंड देत आहे तर जागा सुद्धा द्या तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणे आम्ही डोनेशन भरण्याच्या अवस्थेत नाही दहा टक्के श्रीमंत माणसांचा विचार करून नव्वद टक्के जे शेतकरी आदिवासी जे घटक आहेत त्यांना डावलून चालणार नाही तुम्ही फ्री शिक्षणाची तरतूद करा आम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे आमचा हा मूलभूत अधिकार आहे तुम्ही आमच्याकडून डोनेशन मागू शकत नाही आणि जे जे कॉलेज डोनेशन मागतात आहे त्यांच्यावरती महाराष्ट्र गव्हर्नमेंट कायदेशीर कारवाई करत माझी काहीही डॉक्युमेंट्समध्ये चूक नव्हती माझ्या पर्सेंटेजमध्ये काहीही चूक नव्हती मला फालतूचं कारण दिलं मला फालतूच्या कारणावरून मला सांगितलं माझं ॲडमिशन होणार नाही त्यांना जेव्हा मी सांगितलं मला लेखी द्या त्यांनी लेखी दिलं नाही इव्हन इथले जे शिक्षण अधिकारी आहेत ते सुद्धा मला बोलले की तुझ्या डॉक्युमेंट्समध्ये काहीही चूक नाही डॉक्युमेंटमध्ये चूक तेव्हा झाली असती जेव्हा मी डॉक्युमेंट्स वेगळे भरलेत आणि फिजिकल डॉक्युमेंट्स मी दुसरे दिलेत ही डॉक्युमेंट्समधली चूक असते कन्व्हर्जन लेटरला डॉक्युमेंटचा दर्जा नाही आहे कन्व्हर्जन लेटर हे हाताने मी भरून दिलेलं आहे जे की मी क्लेम करते की मी ग्रॅज्युएशनला एवढे एवढे पर्सेंटेज क्लेम करते आणि सीएटी सेलचे जे मार्क्स असतात त्याच्यावरून तुम्हाला लॉ कॉलेजला ऍडमिशन भेटतं ना की तुमच्या ग्रॅज्युएशनच्या मार्क्सवरून सगळ्यात महत्वाचा मुद्दा हे विद्यार्थ्या विद्यार्थ्यांसाठी सांगते कन्व्हर्जन लेटर डॉक्युमेंट नाही आणि एखादं कॉलेज जर तुम्हाला सांगते की तुझ्या ह्या ह्या डॉक्युमेंट्स मध्ये चूक आहे सीएटी टी सेलने आमच्या डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करूनच आम्हाला चार राऊंडला अपियर केले आणि जर तुम्ही असं म्हणत असाल की सी ए टी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करतं मग मी उद्या माझा मृत्यूपत्राचा दाखला तिथं भरला तर सी ए टी सेल त्याला व्हेरीफाय करील का याचं उत्तर सरकारनी सी आय टी सी आणि कॉलेजेसने मला द्यावं टी सेल, सेल कुणाचेही डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करत नाही प्रॉपर व्हेरिफिकेशन येऊनच तुम्हाला तिथं बसवलं जातं तुमचे राऊंडला अपियर केलं जातं फालतूचे कारण देऊन तुम्ही प्रस्थापित आहे तुमच्यावरती कुणी हात टाकणार नाही अमुक अमुक नेत्याचं कॉलेज आहे ह्या भ्रमात राहू नका आम्ही विद्यार्थी आहोत आंदोलन करण्याचा अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे ही न्याय व्यवस्था आमच्यासाठी आहे गव्हर्नमेंट जर आमच्या बाजूनी अधिकार देत नसेल किंवा निर्णय देत नसेल तर गव्हर्नमेंटनी सरळ सरळ सांगावं की आम्ही डोनेशन एक्सेप्ट करतोय असा जी आर काढावा की हा डोनेशन घेणं लिगल आहे बर आता किती विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे आंदोलनात किती विद्यार्थी सहभागी झाले सर मला तुम्हाला जेवढा आता दिसत असेल हे सगळ्यांचाच प्रॉब्लेम आहे काही काही लोक लांबून लांबून येतात येते तर अजून आले सुद्धा नाहीये गाड्यांमध्येच आहे आज ट्रॅफिक मध्ये काहीतरी थांबलेले पण कॉल्स वरती कंटिन्यू माझ्या सोबत आहे व्हिडिओ कॉल वरती कंटिन्यू माझ्या सोबत आहे बुलढाणा उस्मानाबाद कुठे वर्धा वरून मॅम आलेल्या नागपूर म्हणजे इथून हजार किलोमीटर वरून मॅम इथे आलेले आहेत सांगोल्यावरून आले जळगाव वरून आलेले आहेत बुलढाण्यावरून आलेले आहेत हे बघा मी सगळ्यांसाठी इथं लढतीये भले तुम्ही माझी नका देऊ मी तुमच्यासाठी कायम लढत राहणार आहे मी माझ्या एकटीसाठी जरी लढले त्याचा फायदा सगळ्या विद्यार्थ्यांना होणार आहे सर चालू त्याच्याबद्दल काय पहिली गोष्ट डोनेशन घेणं ही इलिगल प्रॅक्टिस आहे जर लिगल असती तर लोकांनी आमने सामने व्यवहार केले असते तुम्ही डोनेशन कधी देऊ शकता जर एखाद्या संस्थेला मदत करायची त्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वही दप्तर काय असेल ते तुम्ही जेव्हा देता ते डोनेशन एक्सेप्टेबल असतं सीट होल्ड करण्यासाठी डोनेशन इल्लीगल प्रोसेस आहे लोक नॉर्मली म्हणून जातात तुझं डोनेशन तुझं ॲडमिशन झालं का तर आपण म्हणतो की हा डोनेशन देऊन माझं ॲडमिशन झालं आज लाखोनी डोनेशन मागत आहे उद्या कोट्यांच्या घरांमध्ये डोनेशन मागतील ही सवय सरकारला लावू नका किंवा कुठल्याही कॉलेजला ही सवय लावू नका आता मला एक गोष्ट सगळं सगळं सांगायचं सर, सर, सांगा सर। एखादा डॉक्टर आहे डॉक्टरला जर तुम्ही कोट्यवधी रुपये देऊन त्याचं डोनेशन करून त्याला शिकायला बसवताय त्या डॉक्टर कडून तुम्ही उद्या गरीबाची मदत तुम्ही एक्सेप्ट करू शकता का तो नाही करणार कारण त्यांनी कोट्यवधी रुपये त्याच्या शिक्षणासाठी भरला आहे तो कोणत्या गरिबाची मदत करायला पुढे करण्यात येणार कारण त्यांचं घर विकलंय शिक्षणासाठी फक्त मग तुम्ही अशा लोकांकडून उद्या जाऊन ते विद्यार्थ्यांना म्हणा किंवा एखाद्या गरिबाची केस घेतील किंवा गरिबाची मदत करतील तुम्ही नाही म्हणू शकत त्यांनी केली पाहिजे कारण त्याची ऑलरेडीच पिळवणूक झालेली आहे तो ऑलरेडीच फर्स्ट रेट आहे करोडोंच्या घरांमध्ये तुम्ही आमच्याकडून डोनेशन मागताय तर तुम्ही उद्या देशसेवेची आमच्याकडून मागणी करताय आम्हाला देशासाठी जीव द्यायचा आहे देशासाठी सेवा करायची प्रस्थापितांच्या हातवानी पिळवणूक होऊन आम्ही मरणार नाही आम्ही आंदोलनात मरण पसंत पूर्ण झाल्या नाही तर मी अमरण उपोषणावरती जाणार तुम्ही फ्री एज्युकेशन द्या तुम्ही आम्हाला सीट अवेलेबल करून द्या जसा तुम्ही पाचवा राऊंड दिलाय पाचव्या राऊंड मध्ये एकही सीट नाहीये तुम्ही आमची समजूत काढू नका तुम्ही आमच्या आम्हाला सांगू नका चॉकलेट देतोय फक्त दाखवताय नका द्या जसं की तुम्ही डॉक्टरचे हॉस्पिटल ओपन केलेत तिथं जायचं पण तुम्ही इलाज करून घ्यायचा नाही अशा फालतूच्या गोष्टी करू नका आमची मदत करा सरकारच्या विरोधात आम्ही नाहीये आम्ही सरकारकडं हात जोडून विनंती करतोय आमचे वर्ष वाया जाऊ देऊ नका आम्ही तुमच्यावर तुमच्याकडे आशनी बघतोय आमची जबाबदारी आहे तुमच्याकडे शासनाची आमची जबाबदारी आम्ही शासनावरती सोडतोय आम्ही न्याय मागतोय आम्ही सरकारच्या विरोधात बोलत नाहीये पण आमच्यावरती जो अन्याय चाललाय त्याच्यासाठी तुम्ही आमची मदत केली पाहिजे